आहे. अशा प्रकारचं काम तुम्ही या छोट्याशा वाडीमध्ये आमच्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी जे जी कामं तुम्हाला मागितले गेली ते ती सर्वच्या सर्व कामं मामा तुम्ही अगदी अतिशय आमच्या विनंतीला मान देऊन केलेले आहेत. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ रासकरमळा ते दगडवाडी पूर्ण सर्वच्या सर्व ग्रामस्थ आम्ही तुमचं ऋणी आहोत. खरोखरच मामा, आम्ही मंदिरासाठी ज्या ज्या वेळेला निधी मागितला त्या त्या वेळेलाही तुम्ही अगदी मोकळ्या मनाने तिथंही निधी दिला देवस्थानासाठी सुद्धा. मामा, आजपर्यंत आपला Indapur तालुका स्वतंत्र होऊन याच्या अगोदर ते पन्नास ते पंचावन्न वर्षाची कारकीर्द आमच्या म्हणजे आपल्या तालुक्याची झालेली आहे. खरोखर दगडवाडीमध्ये दगडवाडी गाव हे असं होतं की या गावाची ओळख तालुक्यातील कुठल्याही गावात जाऊन आम्ही आमच्या गावाचं नाव सांगितलं तर कुठं आहे दगडवाडी असा आम्हाला प्रश्न केला जात होता. परंतु मामा, तुम्ही त्या नंदिकेश्वराकडे अगदी मोकळ्या मनाने पाहिलं गेलं आणि प्रथमतः तुम्ही अध्यक्ष असताना तिथं सभामंडप दिला आणि सभामंडप दिला त्या त्यावेळेपासूनच त्या असणाऱ्या भोळे शंकराने मामा तुम्हाला ओतप्रोत असं आशीर्वाद दिलेला आहे. माझं असं मत आहे मामा, आमचं ते देवस्थान इतकं जागृत आहे, इतकं जागृत आहे की देवाला जर एक हाताने आपण दोन हाताने दिलं तर देव त्याच्या अनंत हाताने आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. मामा, आमचं मत आहे असं की जोपर्यंत तुम्ही आहात ना तोपर्यंत आमचा नंदिकेश्वर भगवानाचा तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहील, यात तीळ मात्र शंका नाही. मामा, तुम्ही दिलेली सभा मंडप, परंतु काही काही कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती मी दिलं असं म्हणून नाव नाव टाकले गेली, हे त्यांना कितपत शोभलं हे आम्हाला तर बिलकुल पटलं नाही. परंतु मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे, संजू भाऊ हे सुद्धा त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. ज्यावेळेस त्यांची नावं आम्ही पुसून आपली नावं टाकायला गेलो त्यावेळेला असणाऱ्या पोलीस स्टेशनवरून काही अधिकारी कर्मचारी आले गेले, त्यांनी सरळ सरळ धमकावलं आम्हाला, परंतु आम्ही त्यांच्या धमकावलेला एक किंचित सुद्धा घाबरलो नाही. एक किंचित सुद्धा घाबर न घाबरता त्यांना आम्ही प्रत्युत्तर दिलं. आम्ही असं प्रत्युत्तर दिलं की म्हटलं, साहेब, आमचं नाव टाकण्यासाठी काहीही दुमत नाही. ज्या नेत्यांनी आमच्या देवासाठी देवस्थानासाठी निधी आणण्यासाठी प्रयत्न केला असेल त्यांनी त्यांचा आपला पुरावा आम्हाला सादर करावा, दाखवावा आणि त्यांनी त्यांचं नाव टाकावं. याच्याबद्दल आम्ही ज्यावेळेस एपीआय ना बोलले गेलो त्यावेळेस त्याही पक्षाचे काही कार्यकर्ते तिथं हुंबरून आलेले होते वाद घालण्यासाठी, परंतु त्यांना एपीआयने सरळ आणि स्पष्ट भाषेत सांगितलं की इथं यांनी जे मत मांडलेलं आहे त्या मताशी तुमचं मत काय आहे. त्यावेळेस मी पुन्हा त्यांना असं बोलले गेलो, साहेब हर्षवर्धन पाटील काय आमचे दुश्मन नाहीत, परंतु त्यांनी जर काम केलं असेल तर त्यांनी पुरावा सादर करावा, नाव टाकण्यास आमचं काही एक दुमत नाही. असं मी ज्यावेळेस येणाऱ्या अधिकाऱ्यांना बोलले गेलो त्यावेळेस तो विषय तिथं थांबला गेला. आणि आम्ही असा विचार केला की चार दिवसावरती आमची नंदकेश्वर भगवानाची यात्रा आलेली होती आणि त्या यात्रेत आमच्या गावामध्ये मतभेद नकोत आणि त्या यात्रेला खेळ नको, म्हणून आम्ही साहेबांना म्हणलं त्यांनी पुरावा आणला की आम्ही यात्रेच्या त्यांचंही नाव टाकतो, असं सांगून तो प्रसंग आम्ही त्या ठिकाणी थंडावला गेला. हेही गोष्ट मामा तुमच्या कानावरती आलेलीच होती. परंतु मला असं म्हणायचं आहे, ज्यांनी जे काम केलं नाही त्यांनी त्या कामावरती श्रेय दाखवण्यासाठी कितपत तिथे बसलेल्या माणसांच्या तरी बुद्धीला पटत आहे, याचा आपण आत्मलोकन करा, आत्मपरीक्षण करा. अरे आजपर्यंत त्या नेत्यांनी फक्त माझ्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये येऊन प्रत्येक वर्षी श्रीफळ फोडलं गेलं आणि प्रत्येक वर्षी पाच लाख रुपयाची घोषणा करत गेले. असे वीस वर्ष ते महाशय श्रीफळ फोडणं आणि घोषणा करणं याच्याशिवाय त्यांनी दुसरं काहीच काम केलं नाही. आम्हाला सभामंडप द्या आणि सभामंडप मागितला की लगेचच लगेच तुम्ही सभामंडप दिला. खरोखर आम्ही जेवढं तुमच्यावरती प्रसन्न आहे तेवढाच आमचा भोळा शंकर भगवान सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न आहे. अहो मामा, ज्याला कर नाही त्याला डर कशाची आहे. आणि खरोखर मामा तुमचं नेतृत्व, तुमचं कर्तृत्व आणि तुमचं जे <clears throat> सर्व जे विकास करण्याचं काम तुमच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे. तुम्ही बोलता ते करता आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असे संत मुनींनी जसं सांगितलं आहे तसं मला आलेल्या सर्व ग्रामस्थांना, राष्ट्रवादी प्रेमी युवकांना, नागरिकांना, बंधू बगर भगिनींना आणि सर्वच्या सर्व सर्वांनाच माझी एक विनंती आहे. अरे जर आपल्याला जवळ करणारा नेता आजपर्यंत सापडला नव्हता, आता तो सुदैवाने सापडलेला आहे. ज्याप्रमाणे आंधळ्याच्या हातात कावळा यावा आणि त्या तसं आपल्या तालुक्याला हे भाग्यरत्न सापडलेलं आहे. हे भाग्यरत्न तुम्ही आम्ही जोपर्यंत तुम्ही आम्ही आहे आणि आपला नेता आहे तोपर्यंत तुम्ही आणि आम्ही आपण सर्वांनी या नेत्याच्या पाठीमागं खंबीरपणे साथ द्यावी असे मी आपणा सर्वांना माझ्या वतीनं विनंती करत आहे आणि माझं छोटस लांबलेलं प्रस्ताव थांबवतो आहे. मामा ही झाली दिलेल्या कामाच्या बद्दल, परंतु मामा अजून आमची एक दोन तीन कामाची मागणी ग्रामस्थांची आमच्या पाठीमागे खटखट चालू आहे. तर.
त्यांच्या पाण्याचा प्रश्न शेतीचा आहे, कशामुळे राहिलेला आहे याची आम्ही चौकशी केली असता ते आम्हाला काही समजलं नाही. परंतु ते जर काम होण्यासारखं असेल तर त्याही कामात तुम्ही प्राधान्याने काम झाले ना मामा, तर वड्याच्या दोन्ही एकच आहे, एकच
काय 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 राहिलं मग काय करावं, काय केलं पाहिजे? बस काय केलं पाहिजे मग?
त्याला कटडा बांधून त्या कामाला सुरुवात केली तर तर त्या कामाला तुम्ही प्राधान्याने लक्ष देऊन जर त्याही काम आमचं केलं गेलं तर त्या ओढ्याच्या दोन्हीकडील क्षेत्रातील शंभर शंभर एकर क्षेत्र त्या पाण्याचा प्रश्न सुटेल. आणि जो आपल्याला नळावरती ताण येतो आहे, कॅनलवरती ताण येतो आहे, आमचा फटा हा टेल आलेला आहे आणि दोन्हीकडून सत्तावन्नचा बी टेल तिथंच येतो आहे आणि चौपन्नचा बी टेल तिथंच येतो आहे. त्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्याची इतकी इतकी ससेवल होत आहे की तुमच्याकडे किती जरी गाळा नाही घातली तरी ते प्रश्न तसंच राहून जातात आणि माझा शेतकरी बांधव नाराज होतो आणि त्यांना काय उत्तर द्यावं आणि काय नाही हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पुन्हा सुचत नाही. पळताभुई थोडी होती माझी, अशा प्रकारचा प्रसंग माझ्यावर ओढवले जातात. तरी मामा तुम्ही आमच्या या विनंतीला मान देऊन त्याही कार्यामध्ये थोडं लक्ष देऊन तोही मार
नको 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 तुम्हाला नको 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 नको. हा
प्रश्न कसा मार्गी लागल ते तुम्हाला आमची सांगायची गरज नाही. त्या बाबतीत सर्वस्व तुम्ही सर्वस्व तुमच्याकडे आहे.
मी चव्हाणांचा आपल्या अंकुश आपल्या आपल्या ह्यांचा चव्हाणांचा बंधारा झाला का?
हा झाला की झाला, आले अण्णा कुठे आहेत?
अण्णांचा बंधारा झाला का? अण्णा आलेत का? चव्हाणांना असं असं एक मिनिट, बंधारा झाला का आपला? एक मिनिट, तसं नाही. आपलं झालं का? पाणी अडलं का?
आणलं आणलं
पाणी अडलं का? हा बसा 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 बसा. अण्णा अण्णा बसा बसा तिथे.
तसंच मामा त्याही कामाला आज आले त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन. खुर्ची द्या एक
अण्णा पाणी अडलं का म्हणलं? अडलं ना? अण्णाचं लय दिवस चाललं होतं, अण्णा लय फिरला होते बंधाऱ्याचं. झालं ना व्यवस्थित झालं ना? बरं चालतं चालतं. असं असं असं
हो हो ते डबल खुर्ची द्या,
हा
डबल टाका.
नाही नाही एवढं काय
मामा
चालू करा, भाषण चालू करा. असले असले लय खुर्च्या मला मोडल्या तर चालू करा, चालू करा.
तरी मामा तुम्ही तुमच्या डोक्याने आता जे आम्ही कामं सुचवलीत त्याकडे थोडं प्राधान्याने लक्ष देऊन ती कामं कशी मार्गी लागतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा अशी आमची ग्रामस्थांची तुम्हाला विनंती आहे. तसेच मामा आम्ही आमच्या गावामध्ये आता राम मंदिर बांधलेलं आहे आणि त्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा मूर्ती आणून आम्ही केलेली आहे.
राहतेत ना बस.
आणि राम विजय ग्रंथ आम्ही एक सव्वा महिन्यासाठी लावलेला होता, तोही ग्रंथ वाचन होऊन काल आम्ही त्याची सांगता केली गेली. आणि त्या मंदिराच्या पुढे आम्हाला आमच्या गावामध्ये धार्मिक कार्यक्रम, मामा तुम्ही आसपासच्या गावातील लोकांना विचारा, सर्वांना विचारा, आमच्या गावामध्ये अतिशय धार्मिक कार्यक्रम प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी सहा ते सात कार्यक्रम आमच्या गावामध्ये होतात. आणि तिथं जर तुम्ही सभामंडप छोटासा म्हणजे दिला गेला तर अधिक गोड होईल, ही ही आमची एक मागणी आहे. तसेच मामा आमचं एक गाव एक काम फक्त रस्त्याचं चुकून राहिलं गेलेलं आहे. मोठे वस्ती, निंबाळकर वस्ती, सूळ आणि रुपनवर वस्ती हा एक छोटासा रस्ता आमच्या या कामातून आम्ही प्रस्ताव दिलेला होता तोही, परंतु नजर चुकीने त्या प्रस्तावावरती तो प्रस्ताव पुढे आलेला नाही. परंतु ते कार्यकर्ते इथं आले आल्याच मला म्हणले गेले, अरे दादा सगळं जण झालं ना, आमचं कसं काय मागं तू ठेवलं? अरे म्हणलं मागे नाही ठेवलं, तो नजर चुकीनं विषय मागे राहिलेला आहे, परंतु मी तुम्हाला शब्द देतो.
नजर आहे, नजर चुकीने वगैरे नाही. आता सगळं एकदम केल्यानंतर आपल्याला कोंबडी कापायची नाही, आपल्याला अंडा अंडा खायचं आपल्याला.
ते मी त्यांना म्हणलं ना मामा आपल्या भाषणामध्ये ते सविस्तर सांगतील, परंतु मी तुम्हाला शब्द देतो की तोही तुमचा रस्ता झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या शब्दावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि नाराज होऊ नका किंवा असं काही बरगळ आल्यासारखं बोलू नका, असंही मी त्यांना बोललो आणि त्यांचं सांत्वन केलं गेलं. परंतु मी सांत्वन करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या भाषणातून त्यांनाही थोडस दिलासा द्या आणि काय जे बोलायचं आहे ते बोला, अशी मी आपल्याला विनंती करत आहे. आणि माझं लांबलेलं छोटस प्रस्ताविक इथंच थांबवतो.
जय हिंद.
जय हिंद, जय राष्ट्रवादी.
गावातलं कोण बोलायचं का? गावातलं मादनाला बोलणार आहे का?
मागणारा बोलताय का?
बोला बोला.
यानंतर
यानंतर सांगू की सांगू की
ठीक आहे, थांब.
मी विनंती करतो की महादेवजी सुभाषजी गवितके यांना की आपण त्या सोहळ्याच्या निमित्ताने मनोगत व्यक्त करावं.
हे गाव म्हणजे अंधाराचं गाव. हे गाव तालुक्याच्या गावामध्ये असून सुद्धा ह्या ह्या गावाची ओळख नव्हती असं सुळ साहेबांनी ह्या ठिकाणी आपल्या मनोगतातून मांडल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. परंतु मामाच्या कार्याच्या माध्यमातून हे गाव तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचं काम ह्या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय कवितके साहेब यांना विनंती आहे आपलं आपण मनोगत व्यक्त करा.
आज या ठिकाणी आपल्या Indapur तालुक्याचे भाग्यरत्न म्हणण्यापेक्षा विकासरत्न माननीय नामदार दत्तामामा भरणे यां तसेच या ठिकाणी व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर यांचं मी गावाच्या वतीनं पहिलं हार्दिक स्वागत करतो. आज दगडवाडी गावची लोकसंख्या जर का बघितली तर दुसऱ्या गावाच्या का वार्ड इतके वार्ड सुद्धा आपल्या गावच्या मतदानापेक्षा मोठ्या गावात जास्त आहेत. पण एवढ्या गावाला वीस कोटीचा आकडा देत असताना एक दिलदार मनाचा राजा सुद्धा सत्तेवर लागतो आणि त्या दिलदार मनाच्या राजावर सुद्धा अजितदादा सारख्या मोठ्या इंद्रदेवाचा हात लागतो. अशी परिस्थिती निर्माण झालेली Indapur तालुक्यात. ना भूतो ना भविष्य. दहा वर्षामध्ये Indapur तालुक्याचा असा कायापालट झाला. आम्ही गेले वीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत होतो.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे, भारतीय जनता पार्टीमध्येच काम करीत होतो. मी सत्य बोलतोय, खोटं नाही. माझा प्रवेश झाला त्यावेळेस मी भाजपमधनं राष्ट्रवादीत आलो. त्यावेळेस काँग्रेसमध्ये आमचं नेतच गेलं भाजपमध्ये, त्यामुळे आमचा विषय काय राहिला नव्हता. अशी परिस्थिती असताना सरापवाडी, दगडवाडी, निरवाणी हा रस्ता गुळवे तात्या म्हणून कॉन्ट्रॅक्टर होतं, पिंगळे साहेब त्याचं साक्षीदार आहे. ह्या रस्त्याचं काम मला वाटतं अकरा का बारा लाख होत लाख रुपयाचं होतं, त्याला तीन वर्ष गेली. आम्ही ग्रामपंचायतीला त्या काळात पाण्याचा टँकर लावल्यानंतर प्रत्येक खेपला त्या टँकरवाल्याच्या पुढं आमचं ग्रामपंचायतीचे कर्मचारी दगड उचलाय होती. काय भाऊसाहेब खरी का काय खोटी परिस्थिती. आज त्या ठिकाणी तेरा कोट रुपयाचं काम गोतंडी, घोरपडवाडी ते निरवांगी, दगडवाडी ह्या रूटमध्ये झालं. अठरा कोटीचं मला वाटते मामाने दोन वेळा मंजूर झालं, एकदा पाच एकदा तेरा. ही काम मंजूर झालं, ती काम सुद्धा झालं. आता काय लोकांना काय वाटतं, तालुक्यामध्ये आज अशी परिस्थिती आहे, झालेली कामं चुकीची झाली, झालेली कामं निकृष्ट झाली. माझं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो सर्वप्रथम, का तर त्यांना कामच करायचं माहित नाही की चांगलं कसं झालं वाईट कसं झालं हे त्यांना खरंच माहित नाही. दुसरी वस्तुस्थिती, दगडवाडीला पंच्याण्णव ते दोन हजार नऊ या सालामध्ये वीस वर्षात मी वीस कोटी मिळलं नाही. मी जाहीरपणाने सांगतो, त्यांचं कार्यकर्ते जरी इथं कुठं ऐकत असलं त्यांनी टेप करून घ्या, उद्या त्यांच्या नेत्याला दाखवा. वीस कोटी रुपये दगडवाडीला वीस वर्षात मिळलं असलं, उद्या सकाळ राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भाजपमध्ये याला मी तयार आहे. आणि जर का वीस वर्षात वीस लाख मिळलं नसलं तर खोटं कमीत कमी बोलायचं बंद करा मित्रांनो. आजची परिस्थिती अशी आहे, आता जी आजची उद्घाटन झाली, मला स्पष्टपणाने सांगायचे, मन सुद्धा दिलदार पाहिजे, विरोधक सुद्धा दिलदार पाहिजे, आणि आपण सुद्धा विरोधात बसण्याची भूमिका जर का आली तर आपण सुद्धा दिलदार पाहिजे. काम करत असताना जी कामं झाली त्या काम ज्या जी कामं झाली त्यांना जाऊन सांगायचं ही काम आम्ही केली, आणि ज्याचं काम राहिलंय त्याला सांगायचं ही काम मामामुळे राहिलंय, इथल्या कार्यकर्त्यामुळे राहिलं. इतकं मोठं षडयंत्र जर का तुम्ही रचत असाल, इतकी खोटी बातमी जर का गावात देत असाल, गाव दोस्तानो दूध खुलं राहिलेलं नाही. आता आज मामाने इंदापूर तालुका इतका हुशार केलाय, इतक्या योजना आणल्या ते कुठं काय ठेवलं नाही की महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत आपल्याला पोचण्याची सगळी साधनं उपलब्ध करून दिली. निर्वांगीला जर का जायचं म्हणलं तर आम्हाला दहा पंधरा मिनिटं लागायची. काय बापू खरं का खोटं आहे? आज रेशन जर जर का दगडवाडीत आहे, तुम्हाला यायचं म्हणलं तर तीन मिनिटात येत आहे. अहो पेट्रोल आपलं वाचलं, वेळ आपला वाचला, ही सगळ्यात महत्वाचं. दिलं कोणी ही परत बघू, वाचलंय का नाही? मग ज्याने दिलं, अरे ज्याच्यात आपण काम करतो त्यालाच पगार मागितलं पाहिजे. मामाने आपल्यात काम केलंय, त्यांचा पगार देण्याची वेळ दोन हजार चोवीस ला ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये लागेल. प्रामाणिकपणाने द्या, तिथं चूक बिलकुल सुद्धा करू नका. त्या माणसाने आमदार असल्यासारखं कधी वागलं नाही, ती माणूस कामगार असल्यासारखं वागला, हे इंदापूर तालुक्याने सुद्धा बघितलं. अशा माणसाला सुद्धा तुम्ही बदनाम ठरवण्याची भूमिका जर का स्वीकारत असाल तर ही महापाप तुम्हाला ह्या भूतालावर फैलल्याशिवाय मार्ग नाही, हे मला आज या ठिकाणी सांगायचं. दुसरी गोष्ट, राजकारणामध्ये सतत अडचणीची, कुठलं काम झालं की काम कोणी केलं, मामाला आम्ही बोललो द्यायचंय तिथं आमदार फळ द्या. आता कोण म्हणणार तरी नाही की आमदार आम्ही होऊ. तर ही सुद्धा भूमिका सगळ्यांनी व्यवस्थित पद्धतीनं मांडली पाहिजे. आज पाणी घेतो,
पाणी घ्या, पाणी घ्या.
तळमळीचा कार्यकर्ता जो असतो तो खरंच राष्ट्रवादीमध्ये मी जवळ बघतो. आणि तळमळीचा कार्यकर्ता असण्यापेक्षा ज्याला तालुक्याचं सुजलाम सुफलाम तालुका माझा विकासाचा दिसावा असं ज्याला वाटतं ना ते आपलं नेतृत्व आहे. मित्रांनो, असं नेतृत्व मिळणं खरंच भाग्याचं नाही, ही इतकं सोपी गोष्ट नाही. ही आपण बघतोय आणि काय लोक इतकी चतुर आहे ती, मी रोज बघतोय, रोज फिरतोय, तिथं मामाच्या विरोधात मतदान करायचं, खरं सांगतो. आणि माळशिरसला गेलं एखाद्या पाहुण्याला मनाचं आम्ही मामाला निवडून आणलं. मित्रांनो नका तसं बोलू नका, स्पष्ट सांगा मामाला मत आम्ही दिलं नाही तरी सुद्धा ते दिलदार मनाचा राजा निवडून आला. खोटं बोलू नका, खरं बोला. खरं बोलल्यावर चांगले दिवस सगळ्यांना येते, तर खोटं जवळ तुम्ही बोलताय तवर दिवस आमच्या राजाचं जायचं, तुमचं येणार नाही, त्याची चिंता करायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट सांगा, मला सगळ्यात महत्वाची सांगायची, उद्याच्याला लोकसभा कधी लागू शकते? काय लोक इतकी चतुर आहेत, इतकी हुशार आहेत, त्या टीम मधलाच मी आहे, काय खोटं नाही. ती काय येऊन म्हणणार आहे ती आता येणार, आता काय मामा उभा नाही, काम केलंय ना मामानी, मामानी रस्त दिलं, मामानी पाणी दिलं, आता सांगाय मामा की काय चुकीच राहिली नाही. मग आता मामा काय उभं नाही, एवढे आम्हाला मतदान करा, आम्ही फार तर तुम्हाला त्या बदल्यात करू. दोस्तानो, तुमचं दहा वेळा घेतलेली तुम्हाला एकदा सुद्धा देणार नाही ती, की मी मला माहित आहे. त्याच्यामुळं एक ध्यानात ठेवा, ही काय उसणं द्यायचं काम नाही. आपण आठवडाभर एखाद्याने काम केलं तर पगार तिसऱ्याला जर का दिला तर ते चालणार नाही. मामाने खरंच काम चांगलं केलं. असा माणूस आपल्या Indapur तालुक्याच्या ह्या पिढीच्या जन्मात आमदार होणं हे आपलं भाग्य आहे, मामाचं भाग्य नाही, ते आपलं आहे. मला सांगा कुठलं काम राहिले? मोठे वस्ती, मामा आमचं स्पष्ट मत आहे, मोठे वस्ती, निंबाळकर वस्ती खरंच त्या रस्त्याची गरज आहे. आज नाही ती माणसं आम्ही भाजपमध्ये होतो तरी सुद्धा राष्ट्रवादीलाच मतदान करत होती. जी करतो ती करतोच, जी करत नाही ती करत नाही. आम्ही ठामपणे सांगू, त्या माणसं आम्हाला सुद्धा कधी मतदान केलं नाही. आता झालं आम्ही एकत्र आलो, विषय वेगळा आहे, पण त्या माणसाचं काम होणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे, त्यांना गरज आहे. ती लोक तिथनं येते जाते, ती कॅनल पट्टीला रस्ता आहे, निमसटला जाण्याचा तो एक जोडमार्ग जवळच आहे. त्याच्यानंतर सराफवाडी दगडवाडी हा एक रस्ता प्रलंबित आहे, हा सुद्धा रस्ता होणं गरजेचं आहे. सराफवाडी दगडवाडी, सराफवाडी दगडवाडी हा दाम, आणि निरवांगी ते घोरपडवाडीचा जोड रस्ता, इथपर्यंत एक रस्ता होणं गरजेचं आहे. सगळं मामा व्यवस्थित आहे, फक्त आता झालंय काय, आता मी तुम्हाला उदाहरण देतो मित्रांनो, रोजच्या जीवनातलं देतो. ज्या घरात एखादी गृहिणी स्वयंपाक करते, भाकरी बसते, निश्चितपणानं सांगतो दहा भाकरी केल्यावर एखादी कच्ची राहील किंवा एखादी थोडी जास्त भाजेल, पण जिला स्वयंपाकच येत नाही ती काय म्हणणार?
त्यांनी असं केलं, ही थोडं ज्यादा भाजलं, ही कच भाजलं. दोस्तांनो, तीच प्रकार सगळा Indapur तालुक्यात चालू आहे. तर कृपा करून माझी हात जोडून विनंती आहे, उद्याच्या दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी एप्रिल लागू इलेक्शन मार्च मध्ये मामा लोकसभेला माझा अंदाज आहे दगडवाडीत प्रचाराला येणार नाही. म्हणजे त्यांच्या आधी मी सांगतो, कारण की लोकसभेला त्यांच्या माग एक नाही दोन तालुक्याची सुद्धा जबाबदारी पडू शकते, ही तुम्ही आम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हीच आजची सभा ही लोकसभेची समजा आणि सगळ्यांनी ह्या दृष्टीनं काम करा. आणि अशा चांगल्या माणसाने सांगितल्यावरनं त्याचं जर का तुम्ही नाही ऐकलं, देव सुद्धा माफ करणार नाही. मला एक सांगा, दगडवाडीतल्या लोकांना म्हणजे बाहेरच्यांना मी बोलत नाही, मामाने केलेल्या रस्त्यावर न जाणारा माणूस कोण आहे? मामाने आणलेलं पाणी न पिणारा कोण आहे? अरे जे त्यांचं ज्याचं आपल्या उपकार आहेत तेवढंच काम करा. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावातलं कोणाला बोलायचं? गावातलं
यानंतर पिंगळे भाऊसाहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असे ग्रामस्थांच्या वतीनं मी विनंती करत आहे त्यांना.
व्यवस्थित बसा इकडे. वरून रस्ते रस्त्यावर रस्त्यावर गर्दी करून इकडे जागा इकडे रस्त्यावर रस्त्यावर नका रस्त्यावर नका उभा राहू, तिकडे राग काढा. इकडे बस.
रस्त्यावर उभा राहिलेल्या युवकांना विनंती आहे, इकडे स्थानापन्न व्हा, जागा भरपूर बसण्यासाठी शिल्लक आहे आणि पुन्हा सांगण्याची वेळ येऊ देऊ नका.
आजच्या विकास कामाच्या शुभारंभाचं आणि उद्घाटनाच्या वीस कोटी पाच लाख रुपये उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे प्रमुख
व्यासपीठ म्हणा, व्यासपीठच म्हणा, नाव घेऊच नका.
आपल्या राज्याचे सात खात्याचे मंत्री, राज्यमंत्री माननीय दत्तामामा भरणे साहेब, त्याच्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय प्रतापबाबा पाटील, आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष मान्य हनुमंताबा कोकाटे, डोले सर, आदरणीय व्यासपीठ बरं का आता, कारण जेवायला पुन्हा तुम्हाला सगळ्याला उशीर होणार आहे, तर जेवणाचा कार्यक्रम येत आहे.
अतुल झगडे
आजच्या या वीस कोटी पाच लाख रुपये विकास कामाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त गोतंडी, घोरपडवाडी, दगडवाडी आणि निरवांगी यासाठी अठरा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याचबरोबर
जाऊ दे, असं सगळं सगळं आता नाव घेऊ नका.
नंदो नंदकिशोर देवस्थान देवस्थानाच्या कामासाठी, घाटाच्या कामासाठी पंचवीस लाख रुपये, दगडवाडी ते सुळवस्ती दहा लाख रुपये, दगडवाडी ते कचरे वस्ती दहा लाख रुपये, दगडवाडी ते कोरडे वस्ती सात लाख रुपये, दगडवाडी ते सुळवस्ती पुन्हा सा केसर वस्ती सात लाख रुपये, असे टोटल एकूण वीस कोटी पाच लाख रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ आता मामांनी नुकताच केलेला आहे.
दादाने वाचले ते.
खरं तर मामांनी ह्या गावाला मतदानाच्या चार पट जादा दिले. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मतदान एक हजार आणि अफाट एकाच झपाट्यात वीस कोटी दिले. पहिलं दिलं तर एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये राष्ट्रीय पेयजल योजना. बरोबर अतिशय गावाची अतिशय पिण्याच्या पाण्याची वाईट अडचण होती. इतकी अडचण आली की संध्याकाळी मामांना फोन केला तरी मामाने दुसऱ्या दिवशी सकाळी नऊच्या आत या दगडवाडी गावाला पहिल्यांदा टँकर दिला. असं एकदा नाही झालं, पाच दहा वेळा. त्याचा साक्षीदार मी आहे. त्यावेळेला लोक लोकांचा पिण्याचा पाण्याचा फार मोठा प्रश्न त्यावेळेला टँकर माध्यमातून मिटवला. आणि आजही राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर करून आता ते काम अगदी अंतिम टप्प्यात आहे. लवकरच या दगडवाडी गावातल्या प्रत्येक घराला शुद्ध पाणी त्याच्यामुळे मिळेल. मामा, आपण खरंच या गावासाठी भरपूर दिलेलं आहे. म्हणून मामांच्या बाबतीत असं म्हणावं वाटतं की अगदी ज्ञानपीठ पारितोषिक विजेते कवी वि ना करंदीकर यांचं एक वाक्य आठवतं, उसळलेल्या दर्याकडून उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी. आणि काय मला लवकर आठवण आली. हा
सांगा तुम्ही आता आम्ही पण आता सरपंच आम्ही पण एवढं हुशार नाही तुमच्या एवढं.
अहो आठवण काय नाही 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 नाही
ठीक आहे, असू द्या.
म्हणून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, असं त्याच्यात शेवट आहे. एप्रिल महिन्यात लोकसभेची निवडणूक लागण्याची शक्यता आहे.
आहे आहे लागलीच.
हा, आणि लगेच पुढं आहे दुसरा कार्यक्रम. तर म्हणजे मामाने एवढं काय भरपूर दिलेलं आहे गावाला की ते लक्षात ठेवून आता आपल्यावरती द्यायची वेळ आलेली आहे मामांच्या बाबतीत. त्यामुळं कृपया.